Bhaskar जाधवांच्या पक्षप्रवेशासाठी पवार साहेब आले होते. त्यानंतर आता जाहीर सभेसाठी आज संधी होते. आठवणी ताज्या आहेत?
100% ताजी आहेत. पवार साहेबांना मी जसं हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांना मी कधी विसरलो नव्हतो, विसरणार नाही, त्याच पद्धतीनं पवार साहेबांचं स्थानसुद्धा माझ्या हृदयामध्ये आणि माझ्या हृदयामध्ये अढळ तर आहेच आणि राहील, पण माझ्या कुटुंबियांच्या हृदयामध्ये सुद्धा अढळ राहील हे जाहीरपणे सांगताना मला कुठल्याही प्रकारचा संकोच वाटत नाही, मला कधीही विषाद वाटत नाही. मला माझी भूमिका स्पष्ट मांडण्याची सवय आहे.
आजच्या सभेला उपस्थित राहणार आहात तुम्ही?
असं आहे की आमची महाविकास आघाडी आहे, परंतु आजची सभा ही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभा आहे.
राज्यभर दौऱ्या ठिकाणी जबाबदारी दिली जाते. चिपळूण मतदारसंघाकडे कशा पद्धतीने पाहणार आहात? कारण आपल्या शेजारचा आहे गुहागर मतदारसंघावर तर आपली पकड आहे, एवढ्यातून वेळ दिला जाईल का? कशा पद्धतीने याकडे पाहत आहे?
आमच्या पक्षानं काही कामाची विभागणी केलेली आहे. त्याच्यामध्ये पूर्व विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातला अर्धा भाग सातारा, सांगली, कोल्हापूर हा माझ्याकडे दिलेला आहे. त्याच पद्धतीनं रत्नागिरी जिल्हा हा आमचे माजी खासदार विनायक राऊतांच्याकडं पक्षानं संघटन बांधणीकरता दिलेला आहे.